नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांती हळदी कुंकू कार्यक्रमासाठी खास नवीन सोपे सुंदर उखाणे, अगदी सहज पाठ होणारे छोटे उखाणे आहेत हे. तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर नक्कीच लाईक करा, त्याबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गुलाबाच्या फुलाचा दरवळतो सुगंध, गुलाबाच्या फुलाचा दरवळतो सुगंध, रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद. मनाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थांची मूर्ती, अशीच वाढत राहू दे देवा रावांची कीर्ती. आकाशात उडती पक्ष्यांचा थवा, आकाशात उडते पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. चाफ्याचे फूल दिसायला ताजे, चाफ्याचे फूल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. अंगणी टाकला सडा त्यावर घातली रांगोळी, अंगणी टाकला सडा त्यावर घातली रांगोळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपया तोळा. लावत होते कुंकू त्यात पडले मोती, लावत होते कुंकू त्यात पडले मोती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. उसापासून बनवतात साखर आणि गूळ, उसापासून बनवतात साखर आणि गूळ, रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटते तिळगुळ. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानाचे तोरण, रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हातात भरला हिरवा चुडा घसघशीत, हातात भरला हिरवा चुडा घसघशीत, रावांच्या नावाने कुंकू लावते ठसठशीत. इंद्रधनुष्यामध्ये रंग सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग सात, रावांचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. पारिजाताच्या झाडाखाली फुलांचे सडे, पारिजाताच्या झाडाखाली फुलांचे सडे, रावांचे नाव घ्यायला मी नेहमीच पुढे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, त्याबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि बेलायकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन उखाण्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका व्हिडिओमध्ये.